नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आज आहे 26 ऑगस्ट, सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि मी आहे आत्ता पावसजवळ कुर्धे रत्नागिरी या गावात आणि तिथे आमचे फार फार म्हणजे 40 वर्षांपेक्षा जास्तचे स्नेही रामभाऊ देशमुख आणि त्यांचा मुलगा मंदार देशमुख यांनी बांधलेल्या या त्यांच्या गोकुळ या बंगल्यामध्ये. मंडळी, त्यांचं फार जुनं असं घर इथे वरती होतं, तुम्हाला दिसत असेल. हे जे तुम्हाला कौलारू घर दिसतंय हे नवीन बांधलेलं घर आहे. त्या जुनं घर ते संपूर्णपणे कोसळलं आणि मग यांनी हा इथे अत्यंत हे निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि या निसर्गसंपन्न अशा वातावरणामध्ये यांनी हा बंगला बांधलेला आहे. हे बघा, माडा पोफळ्यांच्या बागेमध्ये हा बंगला आहे आणि आपण इथे गोकुळाष्टमीच्या उत्सवासाठी आलेलो आहोत. हे आहेत मंदार देशमुख. नमस्कार, सुप्रभात.
नमस्कार.
आणि हे त्यांचं गोकुळ आणि हा गोकुळातला कृष्ण, म्हणजे कालच नाही जन्मलाय,
एक वर्षापूर्वी.
एक वर्षापूर्वी जन्मलेला आहे. <laughs> अमोघ त्याचं नाव आहे. हा बघा, हा छान हॉल आहे. एक साधारण 50 माणसांची सोय इथे होऊ शकते. हे किचन आहे.
हॅलो, नमस्कार, सुप्रभात.
नमस्कार वहिनी. ही एक आमची लहानपणापासूनची मैत्रीण
या चहा प्यायला.
हा शीला. हे स्टोर रूम आहे, इथून वर जायचा रस्ता आहे गच्चीत आणि हे 2 बेडरूम आहेत. अतिशय सुंदर आणि आटोपशीर असं हे घर या मंदार देशमुख यांनी बांधलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
धन्यवाद.
तेव्हा आता आपण ज्या कामासाठी इथे आलो आहोत तिकडे जाऊया, म्हणजे सर्वेश्वर महाविष्णूच्या देवळाकडे. तेव्हा चला.
नमस्कार, मी मंदार देशमुख आणि आपण आज आत्ता आमच्या आम्रकृपा या अतिशय जुन्या अशा वास्तूमध्ये, गाव आहे कुर्धे आणि आपण जवळपास 200-250 वर्षापूर्वीची आमची ही जी वास्तू आहे त्याच्यामध्ये तुम्ही आत्ता आहात. आमचे मित्र यूट्यूबर श्री प्रमोददादा खरे आमच्याकडे आलेत. तुम्ही आमचं दुसरं घरही बघाल, पण हे आमचं सामायिक घर आहे आणि फार जुनं घर आहे. पूर्वी हे घर चौसोपी होतं, पण काळाच्या ओघात बरीचशी सगळी मंडळी शहराकडे गेल्यामुळे या घराकडे थोडंसं दुर्लक्ष झालं होतं. पण अगदी काही दिवसांपूर्वीच म्हणजे 13 डिसेंबर 2021ला आम्ही हे संपूर्ण घर नूतनीकरण केलं आणि त्यातल्या अनावश्यक गोष्टी काढून टाकल्या आणि फक्त आवश्यक इतक्याच गोष्टी याच्यात ठेवल्या आणि त्यामुळे सगळ्यांना यायला हे घर अतिशय आनंददायी झालेलं आहे. बघूया आपण, छोटंसं घर आहे. वास्तूप्रमाणे ईशान्य बाजूला देवघर दिसतंय आपल्याला. काल याच घरामध्ये लघुविष्णू संपन्न झालेला आहे. हा हॉल आहे. या बाजूला शयनकक्ष अर्थात बेडरूम आहे एक, आणि त्या बाजूला स्वयंपाकघर. आणि समोरच्या बाजूला चौथऱ्याच्या बाहेर असलेली पण घराला लागून असलेली संडास बाथरूमची व्यवस्था आहे. मूळ घर हे जवळपास 4 सोप्यांचं होतं. एक सोफा इथे होता, दुसरा सोफा तिथे होता आणि पुढचा सोफा जवळपास 72 फूट होता आणि मध्ये सुंदर असं राजांगण दिसतंय आपल्याला. पण काळाच्या ओघात हे काहीच आम्ही वापरत नसल्यामुळे हे पडायला लागलं होतं आणि त्यामुळे जो अनावश्यक भाग होता 3 सोफ्याचा आम्ही काढून टाकला आणि सगळ्यांना आनंददायी असं हे एक सोफी घर पण चौथरा संपूर्णपणे बांधून काढला आणि असं टुमदार असं छानसं घर आम्ही तयार केलं. धन्यवाद.
आम्रकृपा घराच्या बाहेर असलेल्या दोन प्राजक्ताचा हा पडलेला सडा दिसतोय प्राजक्ताचा. दोन प्रचंड मोठे वृक्ष आहेत प्राजक्ताचे, एक उजव्या बाजूला आहे आणि एक डाव्या बाजूला आहे.
मंडळी, हे होतं कुर्ध्यातील श्री मंदार देशमुख यांचं घर. 225 वर्ष जुनं हे घर आहे. म्हणजे आता ते पडलंय, पण ज्या चिकाटीनी आणि निष्ठेनी, श्रद्धेनी त्यांनी ते पुन्हा बांधून काढलेलं आहे आणि तिथे वर्षातनं ते उत्सवासाठी येत राहतात, हे अत्यंत कौतुकास्पद आहे. तेव्हा मंडळी, आपण याच्यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतो. आपलं कोकणामध्ये जर कुठे घर असेल तर ते रिस्टोअर करा, त्या ठिकाणी जात राहा आणि आपली प्रॉपर्टी चांगल्या पद्धतीनं जपून आपल्या गावाशी आपली नाळ ही अखंड राहील हे पहा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.